नवी दिल्लीत कर्तव्यपथावर प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित राहण्यासाठी प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती मिळालेल्या देशभरातल्या 600 विद्यार्थ्यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. यामध्ये धुळे जिल्ह्यातल्या 2 विद्यार्थिनींचा समावेश आहे. यातलीच एक आहे प्रतीक्षा विजय ठाकरे. देशातील या महत्त्वपूर्ण सोहळ्यास उपस्थित राहण्याचं आमंत्रण दिल्याबद्दल प्रतीक्षानं सरकारचे आभार व्यक्त केले आहेत.
आमची निवड केली. ऑल ट्रायबल कमिटीमधून धुळे जिल्ह्यातून दोन मुली आहेत, एक मी आहे आणि अजून एक मुलगी आहे. तर आम्हाला तिथं विशेष अतिथी म्हणून आम्हाला बोलवण्यात गेलं आहे. तर विशेष अतिथी म्हणून बोलवलं गेल्यामध्ये मला खूप आनंद होतोय. असं कोणाला पण बोलवलं जात नाही किंवा ही अपॉर्च्युनिटी कोणाला भेटत नाही. तर ही अपॉर्च्युनिटी मला भेटली आहे, तर मला खूप आनंद होतोय. प्रधानमंत्र्यांना मी कधी बघितलं नव्हतं, पण आता मला त्यांचं खरं समोर जाऊन त्यांना बोलायला भेटेल आणि बघायला भेटेल. आम्हाला तर परेड बघायला पण भेटणार आहे.